आंतरराष्ट्रीय पातळीवर महत्त्वाच्या अशा ब्रिटनमध्ये झालेल्या निवडणुकीचा निकाल आता समोर आलाय. ब्रिटनमध्ये अखेर 14 वर्षांनी सत्ता बदल झालाय. मूळ भारतीय वंशाचे rishi sunak यांच्या पक्षाचा या निवडणुकीत दारुण पराभव झालाय. विशेष म्हणजे निवडणुकीच्या निकालाआधी सांगितलेले एक्झिट पोलही खरे ठरलेत. 14 वर्षांपासून सत्तेत असलेल्या कन्झर्वेटिव्ह पक्षाला ब्रिटिशांनी सत्तेबाहेर फेकलंय, तर लेबर पार्टीला 400 पार नेऊन ठेवलंय. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, लोकमत.कॉम मध्ये आपलं स्वागत आहे. भारतापाठोपाठ ब्रिटनमध्ये नुकत्याच निवडणुका पार पडल्या. भारतात पुन्हा तेच सरकार सत्तेत आलंय. मात्र ब्रिटनमध्ये काय होणार यासाठी या निवडणुकीच्या निकालाकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. अखेर मजूर पक्षानं म्हणजे लेबर पार्टीनं बहुमताचा आकडा पार केलाय. ब्रिटनमध्ये 14 वर्षांनी हा सत्ता बदल झालाय. मजूर पक्षाचे नेते सर किएर स्टार्मर ब्रिटनचे नवे पंतप्रधान होऊ शकतात. एकूण 650 जागांसाठी ही निवडणूक पार पडली. यात 624 जागांचे निकाल जाहीर झालेत. त्यानुसार लेबर पार्टीनं म्हणजे मजूर पक्षानं बहुमताचा 326चा आकडा पार केलाय. लेबर पार्टीला आतापर्यंत 410 जागा मिळाल्यात, तर कन्झर्वेटिव्ह पार्टीला 119 जागांपर्यंत मजल मारता आली आहे. यासोबतच लिबरल डेमोक्रेट्सनं 60 जागा, स्कॉटिश नॅशनल पार्टीनं 7 तर रिफॉर्म युकेनं 4 जागा जिंकल्यात, तर ग्रीन पार्टीला 1 जागा जिंकता आली आहे. धक्कादायक निकालांमध्ये ब्रिटनच्या माजी पंतप्रधान लीज ट्रेस यांचा समावेश आहे. लीज यांना पश्चिम नॉर्फॉकमध्ये पराभव स्वीकारावा लागलाय. sunak यांच्यापूर्वी त्या पंतप्रधान होत्या. rishi sunak यांचा या निवडणुकीत वैयक्तिक विजय झालाय. ते उत्तर इंग्लंडमधून विजयी झालेत. sunak यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली हार स्वीकारली आहे. सोबतच पक्षाच्या पराभवाची जबाबदारीही स्वीकारली आहे. ब्रिटनच्या निवडणूक निकालाची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, पण आधी एक नजर टाकूया ब्रिटनचे सध्याचे पंतप्रधान असलेले rishi sunak कोण आहेत आणि भारताचा त्यांच्याशी काय संबंध आहे. कन्झर्वेटिव्ह पक्षाचे नेते rishi sunak हे भारतीय वंशाचे ब्रिटनचे पहिले पंतप्रधान आहेत. 44 वर्षांचे सर्वात तरुण पंतप्रधान rishi sunak ठरले. ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीत अर्थशास्त्र विषयात पदवी मिळवलेले rishi उच्च शिक्षित आहेत. अमेरिकेच्या स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीत rishi sunak यांनी MBAचं शिक्षण घेतलंय. याच दरम्यान त्यांची ओळख अक्षता मूर्ती यांच्यासोबत झाली. अक्षता या नारायण मूर्ती यांची मुलगी आहेत. नारायण मूर्ती हे भारतातले प्रसिद्ध उद्योगपती आहेत, जे इन्फोसिस कंपनीचे संस्थापक आहेत. अक्षता या नारायण आणि सुधा मूर्ती यांची मुलगी आहेत. अक्षता आणि rishi यांनी 2015मध्ये विवाह केलाय. त्यानंतर त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. कोविड काळात पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांना पायउतार व्हावं लागलं. कोविड काळात जॉन्सन आणि त्यांच्या मंत्र्यांनी लॉकडाऊनच्या नियमांचं उल्लंघन केल्याचं सांगितलं जात आहे. त्यांच्यानंतर आलेल्या लीज ट्रस यांनाही केवळ 40 दिवस पंतप्रधान राहता आलं. त्यानंतर ही जबाबदारी rishi sunak यांच्यावर आली.
ब्रिटनचे पंतप्रधान rishi sunak होते, ज्यांचा या निवडणुकीत पराभव झालाय. rishi sunak हे कीर स्टार्मर यांच्यापेक्षा अधिक श्रीमंत आहेत. rishi आणि त्यांची पत्नी अक्षता मूर्ती यांची एकूण संपत्ती जवळपास 651 मिलियन पाऊंड आहे. त्यामागचं कारण नारायण मूर्ती यांची इन्फोसिस या कंपनीचे शेअर्स आहेत. अक्षता मूर्ती यांचे इन्फोसिसमध्ये महत्त्वपूर्ण शेअर्स आहेत. मे महिन्यात प्रसिद्ध झालेल्या संडे टाइम्सच्या रिच लिस्टच्या अहवालानुसार अक्षता आणि rishi यांची संपत्ती ब्रिटनचे राजा चार्ल्स यांच्यापेक्षा जास्त आहे. या अहवालानुसार यावर्षी त्यांच्या संपत्तीत 12 मिलियन पाऊंड इतकी वाढ झाली आहे. 2023मध्ये 529 मिलियन पाऊंडवरून 651 मिलियन पाऊंडपर्यंत sunak यांच्या संपत्तीत वाढ झाली आहे. पुन्हा एकदा वळूयात ब्रिटनच्या निवडणूक निकालाकडे. ब्रिटनच्या सरकारमध्ये म्हणजे हाऊस ऑफ कॉमन्समध्ये 650 खासदार असतात. बहुमताच्या सरकारसाठी 326 जागांची गरज असते. त्यात मजूर पक्षानं बाजी मारली आहे. पराभवाचे संकेत मिळाल्यानंतर पंतप्रधान rishi sunak यांनी राजीनामा देण्याची घोषणा केली आहे. लेबर पार्टीला 410 जागा तर कन्झर्वेटिव्ह पार्टीला 131 जागा मिळू शकतील असे अंदाज एक्झिट पोलमध्ये दिले होते, ते खरे ठरलेत. लेबर पार्टी 2010 नंतर पुन्हा सत्तेत विराजमान होतीये. लेबर पार्टीनं 410 जागांवर विजय मिळवलाय. यंदाच्या निवडणुकीत लेबर पार्टीचा झालेला हा विजय 1997च्या विजयानंतरचा सर्वात मोठा विजय आहे. 1997मध्ये टोनी ब्लेअर यांच्या काळात लेबर पार्टीला 419 जागांवर विजय मिळाला होता. 2019च्या निवडणुकीत लेबर पार्टीला 205 जागांवर विजय मिळवता आला होता. यंदाच्या प्रचारात लेबर पार्टीनं जी आश्वासनं दिली होती त्यावर एक नजर टाकूया. लहान आणि धोकादायक बोटींमधून होणारी मानवी तस्करी रोखण्यासाठी सीमा सुरक्षा कमांड सुरू करण्यात येईल असं लेबर पार्टीनं आश्वासन दिलं. 6500 शिक्षकांची भरती केली जाईल. खासगी शाळांना कर सवलत रोखून हा खर्च केला जाणार असल्याचं लेबर पार्टीनं म्हटलंय. 15 लाख नवीन घरं बांधणार आणि पहिल्यांदा घर खरेदी करणाऱ्यांसाठी अधिकार देण्यासाठी योजना सुरू करणार असल्याचंही लेबर पार्टीनं म्हटलंय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आरोग्य सेवा क्षेत्र. ब्रिटनची आरोग्य सेवा NHSमध्ये रुग्णांची प्रतीक्षा यादी कमी करण्यासाठी काम करू आणि यासाठी दर आठवड्याला 40,000 नियुक्त्या करू. सोबतच जो कर चुकवतात त्यांच्याकडून या कामासाठी लागणारा निधी उभारला जाईल असं आश्वासन पंतप्रधान पदाचे दावेदार असलेल्या स्टार्मर यांनी निवडणुकीत दिलं होतं. दरम्यान rishi sunak यांनी या निवडणुकीत आपला पराभव स्वीकारताना समर्थकांची माफी मागितली आहे. त्यांनी सॉरी असं म्हटलंय. या निकालावरून धडा घेण्याची गरज असल्याचंही sunak म्हणाले. पराभव स्वीकारल्यानंतर rishi sunak यांनी लेबर पार्टीचे कीर स्टार्मर यांना फोन करून त्यांचं अभिनंदन केलंय. तर ब्रिटनच्या निकालावरून स्कॉटलंडमध्येही लेबर पार्टीच्या नेत्यांनी सरकार उलथवण्याचा दावा केलाय. 2026मध्ये तिथं निवडणुका होणार आहेत. यावेळी लेबर पार्टी 30हून अधिक जागा जिंकेल असा दावा स्कॉटिश नेते अनस अनवर यांनी केलाय. या निकालानंतर सर कीर स्टार्मर यांनी सोशल मीडियावर मतदारांचे आभार मानले. कीर स्टार्मर हेच ब्रिटनचे पंतप्रधान बनणार हे आता निश्चित आहे. 2020मध्ये जेरेमी कॉर्बिन यांच्या जागी स्टार्मर यांची मजूर पक्षाच्या नेतेपदी निवड झाली.
विशेष म्हणजे लेबर पार्टीला सत्तेत येण्यासाठी 14 वर्षांचा वनवास सहन करावा लागला, जो अखेर संपलाय. दरम्यान ब्रिटनच्या या सत्ता बदलाचा भारतावर काय परिणाम होऊ शकतो ते पाहणंही महत्त्वाचं आहे. स्टार्मर यांच्या नेतृत्वाखाली दोन्ही देशातले संबंध वृद्धिंगत होतील का हेही पाहावं लागेल. मजूर पक्षाचे नेते जेरेमी कॉर्बिन नेतेपदी असताना भारतासोबतचे ब्रिटनचे संबंध खराब झाले होते. आता स्टार्मर यांच्या नेतृत्वाखालच्या मजूर पक्षानं ते संबंध पूर्ववत आणण्यासाठी काय प्रयत्न करणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. मजूर पक्षाच्या नेत्यांनी भारतासोबतचे संबंध सुधारण्याचे संकेत दिलेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.